महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस व मित्र पक्षाचे उमेदवार श्रीरामदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आज आम्ही वरणगाव शहरामध्ये प्रभाग क्रमांक 17, 18 आणि सकाळी 10 प्रभाग क्रमांकामध्ये फिरले. जनतेचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. महागाईने जनता त्रस्त झालेली आहे आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकारी नेहमी सांगतात की आम्ही मोदीजींच्या गॅरंटीवर तुम्ही आम्हाला मतदान करा. 2014मध्ये फार मोठ्या घोषणा देऊन व देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी लोकांना आश्वासनं दिले होते की आमची सत्ता आल्यास आम्ही लोकांना 15 लाख देऊ, 2 कोटी तरुणांना रोजगार देऊ व सर्व नागरिकांना, देशातील गोरगरिबांना 2022पर्यंत पक्के घरकुलं देऊ. त्यांनी जे आश्वासन दिलं होतं, आजपर्यंत त्याच्यातील कोणतंही आश्वासन पूर्ण झालेलं नाही आहे. तर त्यावेळेस त्यांची गॅरंटी ते गॅरंटी नव्हती का? आता लोकांनी व जनतेने त्यांच्यावर कोणत्या विषयावर विश्वास ठेवून त्यांच्यावर विश्वास ठेवावा, हाच प्रश्न आहे. वरणगाव शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून पंतप्रधान आवास योजनेचे 104 घरे आलेली होती. 104 घरांमध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना 104 घरकुलांना राज्य सरकारचा त्यांच्या वाट्याचा हिस्सा आलेला होता. केंद्राचा जो दुसरा हप्ता आहे, आजपर्यंतही त्या घरकुलांना त्यांचा हिस्सा आलेला नाही आणि गोरगरीब लोकांचं घरांचं स्वप्न त्याच्यामुळे अपूर्ण आहे आणि केंद्राचा हिस्सा आला नाही, लोकांचे घरकुल अपूर्ण आहे. ते फक्त मोठमोठ्या वल्गना करतात. वरणगाव शहरामध्ये खासदारच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षामध्ये त्यांनी कोणते कामं केली ते सांगावे. सिद्धेश्वर नगरकडे जाणाऱ्या रेल्वे पुलाच्या संदर्भात सिद्धेश्वर नगरमधील नागरिकांनी त्यांना वेळोवेळी निवेदनं दिली, त्यांची भेट घेतली, त्यांनी त्याच्यावर कोणत्याही प्रकारची आजपर्यंत कारवाई केली नाही. जाडगावला पर्यायी रेल्वे बोगदा होऊ शकतो, भुसावळला होतो, त्याच्यानंतर फेकरीला होतो व वरणगाव हे त्यांच्या मतदारसंघामध्ये येत नाही का, असं सुद्धा नागरिक त्यांना प्रश्न विचारू लागले आहेत. आता त्यांनी नुकतीच कांदाची निर्यात हे सचिवालयाच्या माध्यमातून उठली, म्हणून असा एक प्रश्न निर्माण होतो की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी या निर्यातबंदी थांबवली होती का? जनता महागाईने त्रस्त आहे. 400 रुपयाला मिळणारं सिलेंडर हे 1100 रुपयाचं होतं. त्यांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्याच्यामधले 300 रुपये कमी केले आणि हे लोकांना सगळं लक्षात येत आहे. जशा निवडणुका संपतील, मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आमच्या महाविकास आघाडीला निवडून द्या आणि इतर राज्यामध्ये जे कमी दरामध्ये ते गॅस सिलेंडर देत आहे, तशाच पद्धतीने नागरिकांना देतील. 55 रुपयाला मिळणारं डिझेल हे आज 90-95 रुपयावर गेलेलं आहे. पेट्रोल 70 रुपयाला मिळत होतं, ते 105 रुपयापर्यंत गेलं. आणि देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय आपले डॉक्टर मनमोहन सिंग यांनी घेतलेल्या चांगल्या निर्णयामुळे त्यांनी देशाच्या जनतेला कोणत्याही महागाईच्या झळा पोहोचू दिल्या नव्हत्या. हे त्यांना म्हणायचे की ते बोलत नाही, पण जो बोलतो तो करत नाही आणि जो करतो तो बोलत नाही. मनमोहन सिंग यांनी काम केलं.
कोणत्याही मोठमोठ्या वल्गना केल्या नाही व देशातल्या नागरिकांना त्यांना महागाईचा धडा पोहोचू दिला नाही. मी सर्व नागरिकांना वरणगाव शहर व परिसरातील माता भगिनींना आवाहन करतो की त्यांनी या जुलमी सरकारला धडा शिकवा व जनतेचं गोरगरीब शेतकरी शेतमजुरांचं सरकार आणा, अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि वरणगावात तर चांगला प्रतिसाद आहे आणि श्रीरामदादा चांगल्या मतांनी विजयी होतील अशा प्रकारची मी या ठिकाणी आशा प्रकट करतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.